नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आवळा कँडी तर तुम्ही खाल्ली असेल, पण कधी kairichi candy खाल्ली आहे का हो? आज मी बनवलेली आहे एकदम चटपटीत आंबट गोड चवीची kairichi candy. अगदी घरी उपलब्ध असलेल्या फक्त दोन साहित्यामध्ये ही kairichi candy तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी तीन मध्यम आकाराच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. या कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या. कैरीचा देठ आहे तो कट करून घ्यायचा. त्यानंतर आता कैरीची साल काढून घ्यायची. तुम्ही चाकूच्या साहाय्याने किंवा स्लायसरच्या साहाय्याने ही साल काढून घेऊ शकता. कैरीची साल जाड असते, त्यामुळे लगेच निघत नाही, हाताला लागू शकतो, त्यामुळे सावकाश ही साल काढून घ्यायची. साल काढल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही कैरी कट करून घ्यायची. मध्ये जर कोय तयार झाली असेल तर बाजूचा जो गाभा आहे तो अशा प्रकारे कट करून घ्यायचा. आता याच्या मध्यम आकाराच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. एकदम बारीक करायच्या नाहीत, मध्यम आकाराच्या फोडी तयार करून घ्यायच्या, म्हणजे कँडी व्यवस्थित तयार होते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कैरीच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. एकदम पातळ नाही किंवा एकदम जाडसरी नाही, मध्यम आकाराच्या फोडी तयार करायच्या, म्हणजे kairichi candy छान तयार होते. ही kairichi candy तुम्ही एकदा बनवली तर सहा ते सात महिने आरामात टिकते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये एकदा बनवून ठेवायची, सहा सात महिने तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा तुम्ही ही kairichi candy खाऊ शकता. अशा प्रकारे सर्व फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. ही kairichi candy करण्यासाठी या ठिकाणी एक वाटी साखर घेतलेली आहे, चार वेलच्या घेतलेल्या आहेत. वेलची तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल, फक्त चांगला वास येण्यासाठी वेलची वापरलेली आहे. या ठिकाणी सर्व कैरीच्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. आता कैरीच्या फोडी तयार करत असतानाच एकीकडे मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं. पाण्याला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. त्यामध्ये या कैरीच्या फोडी सगळ्या टाकायच्या आणि दोन मिनिट फक्त या कैरीच्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. जास्त ओव्हरकुक करायच्या नाहीत, नाहीतर कँडी व्यवस्थित तयार होत नाही. फक्त दोन मिनिट अशा उकळून घ्यायच्या, त्यानंतर ह्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही चेक करू शकता, लगेच शिजले जातात कैरीच्या या फोडी. आता हे पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. त्यासाठी एका बाउलवरती चाळण ठेवायची आणि त्यामध्ये या कैरीच्या फोडी आहेत ते ओतायच्या, म्हणजे त्यातलं पाणी पूर्ण निथळून काढायचं. व्यवस्थित पाणी निघाल्यानंतर ते एका बाउलमध्ये काढायचे आणि त्यामध्ये साखर टाकायची. या कैरीच्या फोडी व्यवस्थित बुडतील अशा प्रमाणात साखर टाकायची आणि झाकून ठेवायचं. रात्रभर असंच मुरू द्यायचं. रात्रभर मुरत ठेवल्यानंतर साखर विरघळून ते पाणी तयार साखरेचं होतं त्यामध्ये तुम्ही दोन दिवस जरी ठेवलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर एक एक कँडी अशी काढून उन्हामध्ये सुकवून घ्यायची. दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगली वाळवून घ्यायची. वाळवल्यानंतर अशा प्रकारे kairichi candy तयार होते. ही kairichi candy आता वाळवून झाल्यानंतर त्यावरती थोडीशी पिठी साखर टाकायची. ही घरी जी साखर असते तीच मिक्सरला फिरवून घेतलेली आहे बारीक करून, तीच पिठी साखर यावरती टाकायची. व्यवस्थित सर्व या कैरीच्या कँडींना ही साखर लावून घ्यायची. अशा प्रकारे व्यवस्थित सर्व कँडी मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे ही पिठी साखर आहे ती सर्व कँडींना लागली पाहिजे, म्हणजे कँडी चिकट होत नाहीत आणि टिकतात सुद्धा चांगल्या. यासाठी अशा प्रकारे सर्व कँडींना ही पिठी साखर लावून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा ही kairichi candy नक्की एकदा करून पहा. आवळा कँडीप्रमाणेच ही खूप छान आणि चविष्ट लागते, एकदम चटपटीत kairichi candy लागते. अशा प्रकारची kairichi candy तुम्ही नक्की एकदा बनवून पहा, खूप म्हणजे खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा आणि त्यापुढील ऑल ऑप्शन क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.